एवढं प्रेम दिलेलं आहे, जनतेला तुम्ही काय बोलणार?
नाही, हे हे जे म्हणजे निवडणुकीत मला जे मतं दिलेत, मताद्वारे आशीर्वाद दिला, तर मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून या पूर्ण परिसरात, दिघोरी आणि रमणा मारुती परिसरात लोकांसाठी लोकांची सेवा करत आहे. वयाच्या अठराव्याच वर्षी मी लोकांना पाणी मिळावं यासाठी आंदोलन करून मी जेलमध्ये गेलेलो आहे. त्यानंतर सातत्याने मी लोकांसाठी सेवा करत असतो, काम करत असतो. म्हणून दोन हजार दोनमध्ये माझी पहिली निवडणूक झाली. त्याच्यानंतर अशा निवडणुका होत गेल्या, माझ्या चार निवडणूक आतापर्यंत झाल्या. परंतु चारही निवडणुकीमध्ये मी लोकांचं कामच करत राहिलो आहे. नगरसेवक नव्हतो तेव्हाही काम करत होतो, होतो तेव्हाही काम करत होतो आणि आता तर चार वर्ष मी नगरसेवक नव्हतो तरी मी लोकांचं काम करत होतो. ते केवळ आणि केवळ फक्त याच्यासाठी की हे नगरसेवकाचं पद हे नेतागिरीचं पद नाही आहे, हे सेवकाचं पद आहे आणि जो स्वतःला सेवक समजेल तोच लोकांचं सेवा करू शकतो, असं माझं या ठिकाणी मत आहे आणि ते मी समजतो. म्हणूनच मी इतक्या वर्षापासून लोकांचे कार्य, लोकांची सेवा करत असतो. कोरोना काळामध्ये मी बघितलं आहे की सेवा करणं हे प्रत्येकाच्या नशिबात नाही म्हणा किंवा प्रत्येकाच्या भाग्यात नाही किंवा सेवा कोण करेल किंवा कोण करू शकतो असं म्हणू आपण. कोरोना काळामध्ये लोकांना काही रोज असं नगरसेवकाची किंवा आमदार खासदाराची गरज पडत नाही. लोकांचा फक्त विषय इतकाच असतो की जेव्हा कधी गरज पडली तेव्हा तो आपल्या कामी आला पाहिजे. कोरोना काळामध्ये ज्यांच्याकडे पदं होते ते कोरोना काळात दिसले नाही, लोकप्रतिनिधी जनप्रतिनिधी म्हणा, परंतु मात्र जे सामाजिक लोक आहेत ज्यांना निवडणूक पण लढायची नाही आहे, काही एन जी ओ आहेत, काही चांगले डॉक्टर्स होते, कोरोनामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. परंतु जे जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधी बरेचसे दिसले नाही. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की सेवा कोण करू शकतो, तर ज्यांच्यामध्ये माणुसकी आहे ते लोक सेवा करू शकतात आणि नगरसेवक म्हणून जो स्वतःला सेवक समजेल तो सेवा करू शकतो. आणि सातत्याने इतक्या वर्षापासून म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी ते या भागात करत असतो. तर एक या जनतेमध्ये आणि माझ्यामध्ये एक विश्वासाचा नातं तयार झालेलं आहे. एक आणि एक लोक माझ्यावर त्या विश्वासाने प्रेम करतात.
आणि अशा प्रकारचं रक्ताचं जरी नातं नसलं, जरी जातीचं नातं नसलं, परंतु एक कामामुळे विश्वासाचं नातं तयार झालेलं आहे. म्हणून इथले लोक माझ्यावर प्रेम करतात आणि निवडणुकीमध्ये त्यांचा विश्वास माझ्यावर आहे, माझ्या कामावर आहे, म्हणून आपलं जे अमूल्य मत आहे ते या मताद्वारे मला आशीर्वाद देतात आणि म्हणून मी या भागामध्ये निवडून येतो. आणि आजपर्यंत जेव जसं लोकांची मी सेवा करत आहे तसंच पुन्हा अजून तर आता मला म्हणजे पाचव्यांदा निवडून देणं म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
पद मिळालेलं.
आपण तो कामावरच आहे, म्हणून मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अजून मी लोकांचा जो होणारा त्रास आहे तो दूर करण्यामध्ये मला यश प्राप्त झालं पाहिजे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी सातत्याने जशी सेवा करत आहे तसंच पुढेही सेवा करत राहीन.
आता तुमचं समोरचं असं मुख्य कोणतं विकासाचं कार्य जे तुम्ही विचार करून ठेवलं आहे ते सगळ्यात आधी करणार तुम्ही?
वास्तविक पाहायला गेलं तर एक नगरसेवक संपूर्ण प्रभागाचा विकास करणे त्याच्यासाठी ते अशक्य आहे. याच्यासाठी संपूर्ण नागपूर शहरामध्येच योग्य उमेदवार निवडून यायला पाहिजे, तर या शहराची पॉलिसी बनू शकते. आणि त्या पॉलिसीची जर तयार झाली, पक्षाची पॉलिसी काय वेगळी वेगळी होते, परंतु योग्य उमेदवार आले तर शहराची पॉलिसी म्हणून त्याच्या नगरसेवकाने फक्त पूर्ण एरियाचा विकास नाही होणार, मी सांगितलं. आणि प्रशासनिक म्हणजे आयुक्त आणि नगरसेवक असा जर समन्वय प्रॉपर झाला तर या शहरामध्ये चांगला विकास होऊ शकतो. आपण बघितलं की आपल्या शहरामध्ये चंद्रशेखरजी आले होते तेव्हा आपल्या शहराचा एक विकास कुठेतरी दिसला. त्याच्यानंतर आता तुकाराम मुंढे आले होते, परंतु काही जे राजनीतिक आपल्या इथे लोक आहेत अशा चांगल्या माणसाला किंवा जो सामान्य जनतेचा किंवा शहराचा हिताचा निर्णय ते आणि नगरसेवक म्हणून समन्वयाने होईल तरच या शहराचा बरोबर व्यवस्थित विकास होऊ शकतो, असं माझं या ठिकाणी मत आहे. तुकाराम मुंढेंना इथे म्हणजे जे त्यांची बदली करण्यात आली तर याचा शहराचं नुकसान झालं असं मी या ठिकाणी म्हणेल.